काय बाई, उन्हात तानाचं पाईपलाईन पण बिघडली आणि बादली घेऊन जावं लागतंय ओढ्याला. काय आता कुणाला सांगाव हे?
मालकीन बाय, आयला का बंगल्याच्या बाहेर निघत नाही तुम्ही? हा, आणि गोरा मग
काय भाऊजी, हे बघा, हे बादली घेऊन जावं लागतंय. पाईपलाईन नीट करून द्या ते पटकन.
अहो एवढं रागवाय काय आले बा, फुटन ती बादली. हा माहिती आहे बंगल्यात लय पैसे आपल्या, तुम्ही अशा लय बादल्या घ्या सर, पण कशी जुनी बादली ती जुनी बादली असते होय.
मग काय तर किती ऊन लागतंय. ते पाईपलाईनचं बघा काहीतरी लवकर.
मग बंगल्यातली पाईपलाईन फुटली.
हा, दोन दिवस झाले ते ओढ्याला जावं लागतं उन्हात तानाचं.
आयला पाय पहिला कारागिराने लयच हलका पाईप टाकला काय मग. हा तुम्हाला मी आधी बी म्हणत होतो, अहो आपल्याकडे बी चांगलं पाईप आहे, तुम्ही माझ्या पाईप बघितलाच नाही. हा माझ्या पाईप बघायचा ना तुम्ही.
भाऊजी चला बरं लवकर शेतात, ते पाईपलाईन नीट करून द्या.
नक्की शेतातली पाईपलाईन करायची का बंगल्यावरली करायची पाईपलाईन? हा
ते शेतातली पाईपलाईनच बंगल्यावर गेली ना.
हायली हे बी खरं आहे नाही का, मी आतून गेली ना, आतल्या गोष्टी केव्हा दिसत नाही असं येते.
हा हा, बघा बरं, सगळी काळी पडायला लागली मी.
पण मालकीन बाई हा पाईप हा, आतल्या गोष्टी ना दिसत नाहीत ना मालकीन बाई.
हा
हा तुम्ही काळजी करू नका, मी एकतर पट्टीतला आहे.
हम्म.
हा पाईपलाईन अशी नीट करतो.
हम्म.
अहो हे लिकेज बिकेज मी लई काढलेली इथे. हा एकदा लिकेज काढलं ना पाणी काही गळण तवा.
चालतंय. हम्म, चालतंय.
हा मला सांगा मोटर किती आहे? हा किती आहे मोटर नाही माहित का?
मोटार ना, हम्म, नाही ते आमच्या ह्यांनी बसवली ना, मला नाही माहित.
बरं एअर केवढी आहे बुवा, बारीक मोठी मीडियम अशी एअर केवढी आहे?
बऱ्यापैकी आहे बघा.
हा अंतर केवढं आहे?
अंतर मला वाटतं असन चार फूट असन.
जमलं ना, आपल्याकडे पाच फुटापर्यंत पाईप शिल्लक येत.
चालतंय मग. हा ना, चालतंय मग.
पाच फुटाचा पाईप लावून देतो, चार फुटाच्या डायावर तुम्ही टेन्शन काय घेताय? आपला पाईप एकदम.
चालतंय चालतंय.
पण मी तुमचं जर पाईपलाईन नीट करून दिली, तुम्ही आमच्या मोटरकडे लक्ष टाका.
हम्म. भाऊजी हे बघा, आता इथं वेळ घालवण्यापेक्षा ते शेतात जाऊन आधी पाईपलाईन नीट करू ना, मग तुम्हाला जे पाहिजे ना ते सगळं मी देते.
तसं जमत नाही वहिनी. कसं होतंय, एक काम झालं का मग जे ते आपापला हातवर करतोय.
नाही भाऊजी, मी असं करते का तुम्हाला माहिती आहे ना?
मग मी तुमच्याकडून पैसे घेतोय का?
नाही.
हा आपल्याला जे पाहिजे तेच द्या.
हा, तुम्हाला जे पाहिजे ना ते सगळं मी देते, पण आधी चला.
आधी शेतात चला, आपण हे करू, म्हणजे मला ना कशी एनर्जी येते आलं लक्षामध्ये, आणि मग तुमची पाईपलाईन नीट करीत मी.
हा चला चला,
हा काही काळजी घेऊ नका, तो माणसान तेवढा पाईप लावतो ना मी.
चालते चालते चालते. हा चालते चालते.
हा तसं करायचं का?
हो,
बरं चालतं. हे कापड हा इथंच राहू द्या, इथंच राहू द्या कापड.
ते ठेवू आपलं आडोशाला. का हो भाऊजी, कुणीतरी बघितलं म्हणजे?
हा कोणी बघितलं तरी माणूस इकडंच थांबन, इकडं वाट बघत बसून आत नाही यायचा.
हा हा चालतंय, चल.
हा लक्षात, आपण चुटकून चुटका आणून मोकळं हो. हा चालेल, तुम्हाला तीनचा पाईप बसून देतो मी, चला लवकर.
चालतंय, चला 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 चला.
भाऊजी,
हा
पाईपलाईन करायची ना नीट?
पाईपलाईन नीट करणार म्हणलं ना करणार. एकदा शब्द मी दिला ना तुम्हाला, तुमची पाईपलाईन नीट करतो. हा माई पाईपलाईन तर तुम्ही बघा एकदा
हा, मग कधी करणार? दाखवा की.
दाखवू.
हा.
मी ते दाखवायला तुम्हाला मी इकडे घेऊन आलोय. हा आज मग काय येडा बिडा आहे काय मी?
हा ना,
हा? पण कसं आहे ऐका, माही पाईपलाईन आहे ना बारीकच आहे, पण आहे ना पाईप मोठा आहे, जाड आहे चांगला पाईप, असं हातात बसत.
चालतंय. हम्म. चालतंय, मला जाडच पाईप आवडतात.
हा ना, हे असे मला माहित असते, तो जाड पाईप वापरते ना ते तुमच्या बंगल्यात सगळेच पाईपलाईन बारकी असेल ना, त्याच्यामुळे चलत नाही.
हा, लयच बारीक आहे भाऊजी, त्याच्यातून पाणी पण बाहेर जात नाही बघा.
बारक्या पाईप वहिनी आपल्या पाईपातून ना भातभाता पाणी भातभाता भातभाता स्वतःच काम नाही.
हा ना, चालतंय.
हा मी काय म्हणतो मग ऐका, तुम्हाला कोणत्या पाईपाचं माप सांगा मला फक्त.
चाल हा.
हा हा पण तुमच्या हिरीचं माप तरी सांगा ना, मग तसे पाईपलाईन बसून आपण तिथं मोटर.
हम्म, चाल. पण भाऊजी ते मला मोजता नाही येत ना ते माप.
अहो दीडशे पाय मोटर जर टाकली ना पाणी फेकत नाही अजिबात नाही.
हा.
आमच्या इथे सातशे मोटार, सहा इंची पाईपलाईन, का का पाणी नुसतं पचिक पचिक.
हा. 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 हा ना, चालतंय मग.
हा म्हणून म्हणलं तुमची एअर बीर, हा तुमची एअर आहे का बोर आहे?
दाखव की मग आता लवकर. आमची अं, ते म्हणत होते बोरच आहे वाटतं.
असू द्या बोर असू द्या ते एअर असू द्या, मी काय म्हणतो तुमचा हात बघू द्या.
हा. हा.
हा ऐका वहिनी, आता मला एक कळालेली काय म्हणजे ह्या हातात तीन इंचीचा पाईप सहज बसणार, मला माहिती ना.
हम्म. काय? हा ना, चालतंय.
मग तुम्ही असे दोन दोन पाईप पासून घेऊ शकता आलं तीन.
चालतंय.
मग मी काय करतो तीन इंचीचाच पाईप तुम्हाला बरोबर लावून देतो.
हा, चालतंय भाऊजी.
हा पण त्या त्याच्या आधी तुमचं काम करायच्या आधी माय काम कर सांगा नाही तुम्ही.
बरं. हा, चालतंय.
मला एखादी पप्पी बिप्पी द्या की मग. हा
भाऊजी, त्याच्यासाठीच भेटले ना आपण.
तुम तुमच्यासारखं रुपडं आहे ना रुपडं अख्ख्या गावात कुणाचं नाही.
हम्म. भाऊजी, आपण पदर घे.
पदर घ्यायचा, पदर घ्या नाही तर चादर घ्या, पण मला पप्पी पाहिजे.
हा, या तुम्ही.
पप्पी द्यावा मला पहिली पटकन. वहिनी बास, वहिनी बास, वहिनी बास. वहिनी येडे का तुम्ही लिपस्टिक काय लावली?
भाऊजी, मग ते लिपस्टिक नाही लावलं ओठ ड्राय पडतात ना.
अहो चार लोकांना कळेल ना. हा माझ्या पायपाचा कोणी चुम्मा घेऊन घेतला मी असं वाटन.
भाऊजी थांबा, मी पुसते.
हा मग येडे तुम्ही.
हा, आता सगळी निघून गेली बघा.
कसं एक कांड करायचं, सगळ्या पप्प्या घ्यायच्या. आता पप्पी घेऊन झाली, आता मी आलोय मोडात. हा माझ्या पायपाच पहिलं पाणी फेकू द्या बा.
चालतंय.
आज चला ना वहिनी, आज चला पटकन.
चल
गावात सावकाचा.
भाऊजी, सावकाश या.
ला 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 ला. आजकाल ना वावराने जरा गवत चांगले हिरवे झाले बरं बरं वाटत पटलं की काय नाही.
अरे दगडी बिगडी कशी उचलावा.
ते गावात मालकीन बाई कुठे मला दिसना बा, पाईपात गुतल्या काय?
भाऊजी, मी इथे आहे.
तुम्ही इथे ह्यो कसं काय इथे?
नाही नाही, मालकीन बाई इथे, पाईप पण इथे आणि गोटीराम पण इथेच आहे.
हा पाईप म्हणजे ते मोटर मोटरचा पाईप बसवायचा होता ना यां- यांना.
हा.
हा
हा, तुम्हाला माहित नाही का भाऊजी,
कोणा?
हा,
मी दोन दिवस झाले ते अं, कमरेवर बादली घेऊन जाते. अं, मग
त्यांची कंबर दुखायला लागली
अहो त्यासाठीच मला आज पाटलांनी फोन केला होता, गोटीराम जाण वावरातली पाईपलाईन नीट कर. तीच पाईपलाईन मी बघत चाललो होतो.
काय नाही, तुमच्या फोनची लय वाट बघितली, शेवटी ह्याच भाऊजींना सांगितलं आणि मला भेटले वाटेत आणि मग मी म्हटलं की चल.
आणि यांच्या मोटरला पाईप बसावला मी.
हा.
नाही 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 नाही, तुम्ही कोणता पाईप बसवलाय मला कळालंय, मी पाटलाला सगळं सांगणार आहे.
ए ए ए ए गोटीराम,
ओ.
का कसला म्हणजे तुम्ही काय आतमध्ये गेलते?
ए कसला पाईप? हा, आज मी काय मोटरला पाईप बसवाया
तोंड बिन पुसायला लिस्टिप लागली, रा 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 रा
लिपस्टिक आहे, मग ते पाईप जड होता, आम्ही दोघांनी असं जवळ जवळ येऊन चिटकून ते दोघांनी
हा मग. हा.
हात खांद्या.
हा.
नाही असं नाही, मी दोघांनी जवळ येऊन असा पाईप ओढलेला आहे.
भाऊजी, तुम्ही काय बोलताय बरं?
काय नाही, मी जे माझ्या डोळ्याला जे दिसलंय मी तेच बोलतोय.
तुम्हाला
तुमचं शंभर टक्के लफड आहे, शंभर टक्के
ओ, शपथ.
हे पांडुरंगा,
ऊसाच्या आत
ओ, तुम्हाला माहिती आहे ना गावात माझी किती प्रतिष्ठा आहे?
पांडुरंगा, हा मग
आहे आहे ना गावात प्रतिष्ठान, ऊसात काय आहे?
हा.
इज्जत नाही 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 नाही, मला कळालं ही लिस्टिप तोंडाला लागले, खांद्यावर हात आहे सगळे
ए मालकीन बाई,
अहो, मी पडले होते तिथं.
पडले होते.
मग ते वि- अहो, ते चिखला, ते विहिरीच्या इथं पडले होते.
हे पडली म्हणजे खाली चिखलात. हा कळलं,
किती चिखल आहे ते, पाण्यात पडले होते मी.
नक्की
खचल्या होत्या ह्या.
हा.
नक्की कोणत्या चिखलात पडली होती, ह्याच्या का वावराच्या? हा
ए
ओ.
हे नाही, मी नाही, मी ना
मालकीन बाई मला नाही पटलं बरं का.
ओ भाऊजी, तोंडात काय पण येते ते बोलू नका जरा, नी-
पाटलाला सांगणार आहे, मी मी सांगणार आहे पाट.
अरे तू गप्प बस, बोल नको.
तोंड सांभाळून बोला.
तू जर पाईपलाईन नीट करणार होता ना,
हा
हा.
आधीची पाईपलाईन तू ना लुसपुशी होती, तू
हा.
ए फुटू दे,
फुटलीच नसती.
हा.
फुटली तर, पण आता तुझी पाईपलाईन बघ मी कशी जाळायला लावतो पाटलाला.
आपले कस आपले कडक पाईपलाईन आहे, कडक.
ओ भाऊजी.
वहिनीला विचार, वहिनी आपली पाईपलाईन आवडली का तुम्हाला?
हा
हा भाऊजी, खूप
घ्या ना
आपली चांगली
छान होत.
त्याचीच घ्या, पाटलाला सांगतो मी त्याचीच पाईपलाईन घ्या, ऊसात लपड. अयो
ए यार लफड नाही भाऊ, तू हे काय वहिनी बघा, मी तुमचं काम करून दिलंय, तुम्हाला मला पैसे नाही देता आले तर बघा, पण ह्याचं तोंड बंद करावं, मी चाललो इथून.
भाऊजी, हे तुम्ही
यायला नालायकासारखं काम केलंय तिकडे.
भाऊजी, मला सोडून कुठे चालले मग?
नाही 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 नाही, मी सांगणार आहे वहिनी. काय अहो आमच्या आमच्यात काही कमी येत या कायाच्या मागा लागला तुम्ही. हा
भाऊजी, तुम्ही वाटेल ते काही पण बोलू नका. एक तर तुम्हाला माहिती आहे ना, अं, ते उन्हातान्हाचं जायला लागते ओढ्याला कपडे धुवायला.
नाही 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 हो मी आहे वहिनी, ऊन काय मी सगळं नीट करेन वहिनी, पण थोडंफार आमच्याकडे बी लक्ष द्या.
भाऊजी, पण तुम्ही हं.
मी काय म्हणतोय, एखादी पप्पी आम्हाला बी दिली तर बरं वाटेल ना, आम्ही नाही सांगणार पाटलाला.
पण मी त्यांना कुठे पप्पी दिली?
मग त्याच्या त्याचं काय होट काय आपाप लाल झालं होतं काय?
सांगितलं ना तुम्हाला, मी तिथं पडले होते पाण्यात म्हणून मग त्यांनी मला वाचवलं, मग ते माझ्या जवळ आले.
मी मी काय म्हणतोय, नाही टेन्शन नाही घेऊ, फक्त मग आईच्या गावात वहिनी नका टेन्शन घेऊ, मी आता कोणाला सांगत नाही. आणि मी काय म्हणतोय परत एकदा आईच्या गावात जावा आता, जा, मी सांगत नाही पाटला, जावा.
अं, कुणाला सांगू नका.
आणि करतो मी पाईपलाईन नीट.
हा.
हा उद्या तेवढं सर्व्हिसिंग करू.
हा.
हा वहिनी काय खात्यात काय माहित बा, मी काय बघितलंच नाही भाऊ, आपण आपल्याला काय माहितच नाही भाऊ.